ते मुनावर काका आले होते ना, त्यांची ड्युटी बदलण्यासाठी विनंती केली होती मी. दुपारी थोड्या वेळापूर्वी चेक केलं तर शासनाकडून मेल आला होता. माझी विनंती मंजूर झाली आहे. त्यांना आता एवढ्या लांब ड्युटीवर ड्युटी करायला यायची गरज नाहीये. त्यांच्या जागेवर फक्त ते दुसरे दादा होते ना रामसिंग, तेच आता येतील उद्या. रोज एवढ्या लांब ये जा करून ड्युटी करायची खूप कठीण झालं असतं त्यांच्यासाठी. शिवाय ते इथे शिफ्ट होऊ शकत नव्हते. मुलांच्या शाळेचा प्रश्न होता त्यांच्या. म्हणूनच मीच ड्युटी चेंज केली त्यांची. दामिनी बोलतच लॅपटॉप बंद करत जागेवरून उठते. सगळ्यांकडे बघते तर सगळे तिच्याकडेच बघत असतात. वा, आतापासूनच जनतेची एवढी काळजी. शोभतेस हो खरं जिल्ह्याची जिल्हाधिकारी. शशिकांतराव तर तिच्या जवळ येत तिच्या पाठीवर कौतुकाची थाप मारतात. जशी दामिनी खुदकन हसते. खरं खरं बोललास बघ शशी. दामिनी नेहमीच तिच्या आधी दुसऱ्यांचा विचार करते आणि तिची हीच एक गोष्ट तिला सगळ्यांपेक्षा वेगळं आणि श्रेष्ठ बनवते. अभिमान वाटतो आम्हाला तुझा बाळा. अशीच मोठी हो आणि असंच अजून मोठं नाव कमव. आजोबा तिच्याकडे बघत बोलतात. त्यांच्या डोळ्यात पण दामिनीसाठीच कौतुक साफ दिसून येत होतं. या आनंदात एक ब्रीदवाक्य तर तयार केलं मी म्हणून. राहुल टुणकन सोफ्यावरून उडी मारत सगळ्यांमध्ये उभा राहतो. कसलं ब्रीदवाक्य? बोल बाबा एकदाचं काय ते, नाहीतर जेवून द्यायचा नाही सुखाने. बोल. सुषमा काकी त्याच्याकडे बघतच डोळे मोठे करून बघत बोलतात. तसा त्याचा चेहराच बारीक होतो. काका राव तुला तर काय इज्जत नाहीये. सई त्याचं पडलेलं तोंड बघून त्याच्यावर हसू लागते. तर तिचं बोलणं ऐकून बाकी सगळे पण त्याच्यावर हसू लागतात. ए तू गप्प बस छटाक. आई ग, आधी ऐकून तरी घ्या. आधीच इज्जतीचा फालुदा करून टाकता राव तुम्ही लोक माझ्या. राहुल आधी तर सईला दटावतो आणि नंतर सुषमा काकीला बोलतो. काकी बोलू द्या त्यांना काय बोलायचं आहे ते. बोला बोला हो भाऊजी, काय ब्रीदवाक्य आहे ते? तर दामिनी राहुल जवळ जात बोलते. त्याचनंतर तसं राहुल जो आहे तो आत लगेच त्याची बत्तीशी दाखवत खुश होतो. सगळ्यांनी साथ द्या हा मला. सगळे तसेच होकारार्थी मान हलवतात.
आपल्या जिल्ह्याच्या भावी कलेक्टर मॅडम यांचा. राहुल मोठ्याने ओरडतो. तसं त्याचं वाक्य पूर्ण होताच विजय असो, विजय असो, विजय असो. त्याच्या मागे अमृता, सईश, अक्षय, रोहन आणि कोमल सुरू होतात ओरडतात. तसं सगळेच खळखळून हसू लागतात. अगदी अनिलसुद्धा. यादव घर अगदी आनंदाने भरून गेलं होतं. पण त्यांच्या याच सुखाला कोणाची तरी नजर लागणार होती. काय घडणार होतं असं अघटित हे तर नियतीला ठाऊक होतं. पण जे घडणार होतं ते महाभयंकर घडणार होतं. ज्यात यादव कुटुंबाच्या दोन मजबूत विटा त्यांचे अनिल आणि दामिनी पूर्णपणे तुटणार होते. एक घटना खरंच त्यांचं हसतं खेळतं कुटुंब बरबाद करणार होतं का? का आता आहे त्याच एकीने मिळून सामना करू शकतील अनिल आणि दामिनी त्यांचं कुटुंब येणाऱ्या मोठ्या वादळात? दुसऱ्या दिवशी अनिलने सांगितल्याप्रमाणे सगळेच जण बाहेर जाण्यासाठी तयार झाले होते. त्याचनंतर आज त्याला दामिनीला त्याचं सरप्राईज द्यायचं होतं. दामिनीसाठी तिची स्पेशल गाडी होतीच. शिवाय रामसिंग पण ऑन ड्युटी आला होता. त्यामुळे सगळेच एकसाथ घरातून बाहेर निघतात. अगदी काहीच वेळात त्यांची गाडी एका भल्या मोठ्या नव्या इमारतीसमोर येऊन थांबते. ती टोलेजंग इमारत बघून सगळेच थक्क होऊन जातात. ती साधीसुधी बिल्डिंग नव्हती तर एक मोठं कार्यालय होतं. त्या बिल्डिंगवरचं नाव बघून तिथं उपस्थित सगळ्यांच्याच तोंडाचा आ झाला होता. वरचं नाव बघून तिथं उपस्थित सगळ्यांचा आ झाला होता. साहजिक होता. आज दामिनीच्या ऑफिसचं उद्घाटन होतं तर अनिलने मुद्दाम असं आसपासच्या सगळ्या गावातील लोकांना तिथे आमंत्रण दिलं होतं. तर राधानगरी गावात दामिनीच्या माहेरी ठिकठिकाणी त्याने मोठे मोठे बॅनर लावले होते. त्यातील एक बॅनर ऑफिसच्या बाहेर पण लावला होता, ज्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, देवनगरी गावचे सरपंच माननीय श्री अनिल शशिकांत यादव यांची पत्नी श्रीमती दामिनी अनिल यादव यांचं आपल्या जिल्ह्याच्या कलेक्टर पदवीसाठी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांच्या जिल्हाधिकारी कार्यालयात हार्दिक स्वागत. शुभेच्छुक समस्त गोखले परिवार, विशेषतः मा. श्री सदाशिवराव गोखले. दिमाखात तो पोस्टर उभा होता. अनिल दामिनीचं नाव ठळक अक्षरात कोरलं गेलं होतं तर सदाशिवराव यांचं काळ्या बारीक अक्षरात कोपऱ्यात. तो पोस्टर बघून गोखले परिवारातील काही चेहरे रागाने नुसते लालभडक झाले होते आणि त्यांना असं तिळतिळ जळताना बघून अनिलच्या ओठांवर मात्र विजयी हसू पसरलं होतं. हा त्याचा शेवटचा डाव पण अगदी आरामात जिंकला होता.
हे त्या हसण्यामागचं कारण होतं. कोण असतील ते चेहरे, कोण नाही ते बघूयात आपण पुढील. दामिनी मॅडम पण थक्क झाल्या होत्या तो समोरचा नजारा बघून. तिला कालपर्यंत असं वाटत होतं की त्याने फक्त तिला याच जिल्ह्यात ड्युटी लागावी म्हणून वरती शब्द टाकला असावा. पण इथे तर त्याने सगळ्याच कल्पनेच्या पलीकडे जाऊन तिच्यासाठी पाऊल टाकलं होतं. तर सोपी गोष्ट नव्हती ही मुळात. एका कलेक्टर ऑफिसचं असं स्वतंत्र उभं राहायचं. पण यासाठी त्याने वर्षभर मेहनत घेतली होती. कितीतरी वेळा मुंबईच्या चकरा मारल्या होत्या. दामिनी समोर त्या कार्यालयाकडे एक नजर बघून तिच्या शेजारी उभा असलेल्या तिच्या जोडीदाराला बघते तर अनिल तिचा हात हातात घट्ट धरून अभिमानाने सगळीकडे बघत होता. त्याच्या नजरेत आनंद होता तो फक्त तिच्यासाठी. अजून काय करायला पाहिजे होतं त्याने तिच्यासाठी? सगळं जग तो इकडचं तिकडे करू शकत होता फक्त तिच्यासाठी. त्याच्याकडे बघत असतानाच सहज तिचं लक्ष समोर गावकऱ्यांच्या गर्दीत उभं असलेल्या तिच्या माहेरच्या लोकांकडे जातं. वडिलांना बघून मात्र मन भरून येतं तिचं. तर हलकीच त्यांच्याकडे बघून हसते ती. पण त्यांच्या शेजारी उभी असलेली तिची आई वसुंधरा, ज्या की दात ओठ खात तिच्याकडे रागाने बघत असतात. त्यांचा तो राग बघून तिच्या ओठांवर आलेलं हसू विरून जातं. पण त्यांच्याकडे जास्त लक्ष न देता ती तिच्या हक्काच्या माणसांकडे बघून खुश होते. तर इकडे वसुंधरा मात्र रागात हाताच्या मुठी आवळतात. जी दामिनी कधी काळी त्याच्या मायेच्या स्पर्शाने नेहमी त्यांच्याजवळ रडत राहायची, आज तीच दामिनी त्याच्याकडे दुर्लक्ष करून पुढे निघून गेली होती. आज त्यांना तिच्या डोळ्यात ती नेहमी ओढ जाणवलीच नाही, जी नेहमी तिच्या डोळ्यात तिच्या आईच्या प्रती दिसून यायची. आणि याच गोष्टीचा आता त्यांना राग येऊ लागला होता. दामिनी चल, कार्यालय तुझं आहे तर उद्घाटन पण तुझ्याच हस्ते झालं पाहिजे. अनिल दामिनीच्या खांद्यावर हात ठेवत मुद्दाम सदाशिवरावांकडे बघत बोलतो. आणि त्याचनंतर आता तसं इकडे त्याचा रोख आपल्याकडे आहे हे समजायला सदाशिवरावांना जास्त वेळ लागला नाही. त्याचनंतर मात्र तशी त्यांची पण त्यांच्या हातावरच्या काठीवर पकड घट्ट होते. एवढी घट्ट की अक्षरशः त्यांच्या हाताची बोटं मोडून कडकड आवाज येतो.
दामिनी ऑफिसच्या मेन दरवाजासमोर उभी राहते. त्या दरवाजाच्या समोर मोठी रिबन बांधलेली होती. अनिल तिच्या हातात कैची देतो. दामिनी कैची हातात घेऊन उभी तर राहते, पण ती समोरची रिबन कट करत नाही. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.